हाय सगळ्यांना, आज आहे गणेश उत्सव. आता आम्ही गणपती पण आणला तेव्हाच. आणि आमचं डेकोरेशन बघा कसं वाटते आमचं डेकोरेशन सांगा बरं तुम्ही. तरी पण व्हायचं आहे थोडंसं, थोडं बहुत व्हायचं आहे, त्याला पण करून घेऊ आणि मग तुम्हाला सायंकाळी दाखवू. थोडं बहुत व्हायचं आहे, थोडं म्हणजे जास्त झालं आहे आता, म्हणजे दहा दहा पंधरा पर्सेंट राहिलेलं आहे. फक्त लाईटिंग वगैरे लावायची, मग झालं. काय आलं का? हो का? आणि आता मी स्वयंपाक करून घेते, मोदक पण करायचे आहे मला. चला आता मी मोदक हे स्वयंपाक करून घेते आणि मग रात्री गणपती बसल्यानंतर मग रात्री कसा गणपती बसवते काय बसवते ते दाखवेन तुम्हाला. चला आता. आणि कोणाकोणाकडे गणपती बसते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माहीतच आहे, कालच्या ब्लॉगमध्ये दिसलंच असेल गणपती वगैरे चा कसं आगमन वगैरे झालं आहे. तर तर चला मी आता पटकन स्वयंपाक करते. आता वाजले चार वाजले आता. चला आता मी पटापटा स्वयंपाक करते आणि मग आपल्या गणपतीची तयारी मांडण्याची. चला बाय बाय, नको भेटू मग. बघा आता माझी तयारी पण झाली आणि गणपती बसायचा आहे. बघा गणपतीच्या डेकोरेशन कसं वाटते. आणि दरवाजाला पण लाइटिंग लावून घेतली गेटाला, कसं वाटते नक्कीच सांगा. आणि माझी तयारी कशी वाटते ते पण नक्कीच सांगा कमेंट करून. चला तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने डेकोरेशन कसं वाटते डेकोरेशन. आणि गणपती बसायचा आहे, आता मी तयारी करते गणपती बसवायची तयारी, म्हणजे सर्व आरतीची तयारी वगैरे करते आणि मग गणपती बसल्यानंतर दाखवते तुम्हाला कसं आहे कसं नाही. चला आता गणपती बाप्पा मंगलमूर्ती, चला
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, गणपती बाप्पा.
आमच्या घरचा माणूस मला पा आणि बोललं बा, बस काही करायचं कामाचंच नाही, मीच करतो सर्व.
बनवून एक आणलं नाही.
बनवलं मी.
कसा मग?
कसा का हाताने कसा का बनव घ्या ना चांगला बिंगला टाकून.
डबल करू का सिंगल करू यालो?
दाखव माझ्याकडे.
नाही.
ह्या साईडनं आला पाहिजे ना? हा.
अजी उंदीरच्या गळ्यात टाकाय.
जिथे बनवते माझ्या.
देतो जाणवा.
घे, पूजा कर.
प्रसाद तर
एका धूप धूप अगरबत्ती हो का?
नाही.
आणला नव्हता, आणून देतो त्यांना तरी अजून आणलीस
हो. नाही, नाही, नाही.
का?
अर्कावना म्हणून.
हातून आले. नाही.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. हा बघा, गणपती बसलेला आहे फायनली. कसा वाटते गणपती? पूजा झाली, आरती झाली, सर्व झालं.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.